श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजेच 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे चौथा श्रावणी सोमवार. तर उद्या आपल्याला बघा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रुपीडा असते, प्रत्येकाच्या जीवनामध्ये असं असतं ना की काही लोकं येतात आणि ह्या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे कोणालाच माहीत नसतं आणि त्यामुळे काय होतं की त्या लोकांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते. याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा मग घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य तयार होत असतं आणि यामुळे आपण जे काही काम हातामध्ये घेऊ त्यामध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. अशा पद्धतीचं ज्यावेळेस आपल्यासमोर वातावरण तयार होतं तर त्यावेळेसच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. बघा उद्या आहे चौथा श्रावणी सोमवार आणि उद्या जी शिवामूठ जी आहे तर ती आहे जवसची. उद्या त्याचबरोबर श्रीकृष्णाची सेवासुद्धा करायला विसरू नका. उद्या घरामध्ये तुम्हाला शिवाष्टोत्तर नामावली, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्वांचं पठण तुम्हाला घरामध्ये उद्या करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवणसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर उद्या तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल त्या शिवमंदिरामध्ये जाऊन जवसची शिवामुठी आवर्जून अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि 3 वेळेस शिवामूठ भगवान शिवशंकरांवरती अर्पण करायचे असते. बघा श्रावण महिन्यामध्ये जे शिवतत्व असतात ते पृथ्वीतलावरती अनेक पटीने सक्रिय असतात आणि ह्या शिवतत्वांचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण हे उपाय आणि सेवा करत असतो. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आणि प्रत्येक सणाला जी सुरुवात होत असते तर ती श्रावण महिन्यामधूनच होत असते. भगवान शिवशंकरांच्या उपासनेने त्यांच्या आराधना व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्ट दूर होत असतात. सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकर हे पशुपतीनाथ आहे. त्यांची ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस आपल्या जीवनातले सर्व दुःख, दोष, दारिद्र्य आपोआपच नष्ट होत असतात. तर आता हा उपाय जो आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल किंवा संकष्टी चतुर्थी, आता हे श्रावणी सोमवार, त्यावेळेस तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की गंगा स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मात स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं, पण प्रत्येकाच्याच आजूबाजूला पवित्र नद्या नसतात आणि प्रत्येकालाच तिथे जाऊन आंघोळ करणं शक्यही नसतं.
पवित्र नद्यांमध्ये आंघोळ केल्यामुळे आपल्या जीवनातील आणि आपल्या अवतीभोवती असणारे जे नकारात्मक ऊर्जेचं वलय आहे तर ते नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर त्यासाठी आपल्या पुराणांमध्ये हे उपाय सांगितले जातात की आपण आंघोळीच्याच पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये करण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्यावेळेस आपण कोणते उपाय करतो तर त्यावेळेस ब्रह्ममुहूर्तात ज्या दैवी शक्ती जागृत असतात तर त्याचाही फायदा आपल्याला होत असतो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे एक सकाळी 4:30 ते 5:30चा जो कालावधी असतो त्याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. आता तेव्हा जर तुम्हाला शक्य नसेल तर सकाळी 7 वाजेपर्यंत किंवा 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. खूप जास्त लेटही करायचं नाही, कारण 8 नंतरची जी आंघोळ असते तर त्याला राक्षसाची आंघोळ मानलं जातं. त्यामुळे सकाळी 7च्या आत किंवा 8च्या आत तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी ही प्रार्थना म्हणून आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. आता ह्या वस्तू टाकल्यामुळे काय होणार आहे तर आपलं जे पाणी आहे तर ते पवित्र होऊन ज्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य आहे तर ते आपल्याला तिथे मिळणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला ह्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. चमचाभर गंगाजल तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्याच बरोबर एक चमचाभर तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकायचं आहे. गाईच्या दुधामुळे आपल्या आजूबाजूचे सर्व दोष दूर होतील, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, ग्रहदोष दूर होईल आणि त्याचबरोबर गंगाजलामुळे आपल्याला गंगा स्नान केल्याचं पुण्यसुद्धा मिळेल आणि सर्व नकारात्मकता सुद्धा नष्ट होईल. दुधामुळे आपला चंद्रग्रह सुद्धा मजबूत होत असतो. आता हे करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व टाकल्यानंतर आंघोळ करायचे आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणा किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की आता मी जो काही हा उपाय करत आहे तर त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच मला होतील आणि माझ्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होऊन भगवान शिवशंकरांची माझ्यावरती विशेष कृपा होईल. तर नक्की हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.